बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर गंगापूर या विधानसभेचा महासंग्राम, तिरंगी लढत होत आहेत आणि या तिरंगी लढतीमध्ये महायुती, महाविकास आघाडी यासोबत अपक्ष उमेदवार अशा या तीन उमेदवारांची सध्या चांगली चर्चा आहे. त्यामध्ये अ, एकनाथराव जाधव यांचे जे समर्थक आहेत अ, गणपतजी शर्मा, आपण त्यांच्या अ, आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांचा जो अ, उमेदवार आहेत एकनाथराव जाधव यांची तालुक्यातील स्थिती काय आहे, गाव खेड्याकडची स्थिती काय आहे जाणून घेणार आहोत. बिंदास कट्टामध्ये स्वागत तुमचं.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम पहिला विषय असा आहे की एकनाथराव जाधव भाजपसोबत इतक्या दिवसाचे आहेत, पण पक्षाने त्यांना न्याय दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर अ, आता त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी घेतली आहे. भविष्यामध्ये पक्ष त्यांना स्थान देईल असं वाटतं का तुम्हाला?
देऊ शकतं, कारण त्यांचं कसं आहे माहिती का, ते सुरुवातीपासून तर आतापर्यंत बंडखोरी म्हणताच येणार नाही. त्यांनी काय माहिती, त्यांच्यावर थोडासा अन्याय झाला असा कार्यकर्त्याच्या लक्षात आल्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी उठाव करून साहेबाला याला उभं केलं इलेक्शनला.
अच्छा. अ, दुसरी गोष्ट जर बघितली तर गावखेड्यामध्ये दोन मातब्बर अ, पुढारी आहेत आणि या दोन मातब्बर पुढारीमध्ये यांचा नंबर कसा लागणार?
ग्रामीणचे जे लोक पुढारी वर्सेस जनता असा संबंध असल्यामुळं पूर्ण जनताच जाधव साहेबाच्या पाठीमागे आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं म्हणजे प्रचंड मतांनी निवडून येणार आहे.
इथल्या धोंदलगावची काय स्थिती राहील?
धोंदलगावला एक नंबरमध्ये इथं मतदान होईल सत्तावीसशे अठ्ठावीसशे पैकी अर्ध मतदान एकनाथ जाधव साहेबाला होईल.
अच्छा. हम्म. अच्छा. अ, जसं आपण बघितलं की प्रत्येक नेता एक विकासाची विजन घेऊन निघतोय बाहेर, तसं एकनाथराव यांच्याकडं काय म्हणून जनतेनं मतदान केलं पाहिजे, त्यांच्याकडे कुठल्या महत्वाच्या गोष्टी आहे, काय गुण आहेत, त्यामुळे जनता त्यांना मतदान करेल?
त्यांचा स्वभाव असा आहे, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजे. त्यांचा स्वभाव असा आहे की तळागाळातले लोक, लहान मुलगा जरी आला आणि त्यांनी साहेबाचा हात धरला आणि म्हणले चला तुम्ही इथं चला, तर साहेब जायची तयारी साहेबाची. बाकी लोकांचा विषय असा आहे का ते लोक म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचायला दुसरे लोक म्हणजे बिचोले ज्याला म्हणतात ते लोक लागतात. जाधव साहेबाकडे जायला कोणीच लागत नाही.
बरं. अ, जसं आपण बघितलंय अ, गावाकडचे रस्ते, वीज, पाणी या सगळ्या गोष्टींवरती अ, विद्यमान आमदार जे आहेत प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांचं म्हणणं आहे की मी विकास केलेला आहे, तर मग लोक विकासाकडे जातील की एकनाथरावांकडे येतील?
विकास इथं तर काही दिसत नाही, कारण काय माहिती का, जे म्हणजे जे विकास झाला तो पुढाऱ्याचा झाला, म्हणूनच जनता नाराज झाली. म्हणजे का ऍक्च्युअल मध्ये कामं काही झालेली नाही, कागदावर कामं झालेली. जर तशी असती तर त्यांनी जागी जागी जाऊन कामं डायरेक्टच दाखवली, त्या गावात सांगितलं असतं इतकं काम मी या गावात असं केलं तर असं असं काम आहे, इथून तर इथपर्यंत, असं काही काम झालेलं दिसत नाही.
अं, एकनाथराव जाधव यांच्या व्यतिरिक्त आणखी दोन उमेदवार जे आहेत, डॉक्टर दिनेश परदेशी आणि प्राध्यापक रमेशजी बोरनारे, या दोन उमेदवारांपैकी सगळ्यात चांगला स्वभाव कोणाचा, काय सांगा?
आता स्वभाव सगळ्याचेच चांगले, स्वभावाचा विषय नाही, पण यांच्यासारखा सोजवळ स्वभाव नंतर म्हणजे मला आम्हाला जर काय माहिती का, आमच्या त्या अर्जुनाच्या याच्यासारखं फक्त आम्हाला डावा डोळा दिसतो,
<laughs> अच्छा, बाकी दिसत नाही कोणी.
आम्हाला काही आजूबाजूला काही दिसत नाही.
अं, सर्वसाधारण माणसांचं असं मत आहे की एकनाथराव जाधव हे फक्त मतं खातील, परंतु विजयाकडे जाणार नाही, तर त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
आमचं असं म्हणणं आहे, आता विरोधक प्रचार तसाच करणार ना, त्यांनी नाही केला तर लोक कसं काय ऐकतील. पण आता सध्या कसं आहे, जनता आहे ना कोणाचंच ऐकायचं नाही, सुप्त मतदान आहे. लोक अशा पद्धतीने कुठल्याही गावाला जा, कुठलीही सभा घ्या, लोकांना बोलवायला जा, निरोप द्या, नका देऊ काय द्या, दुपारी सभा घ्या, रात्री बारा वाजता सभा घ्या, तितकेच लोक राहत्या कार्यक्रमात.
आणि एकनाथराव जे आहेत मैदानामध्ये ज्यावेळेस जातात तर त्यावेळेस त्यांच्या व्यासपीठावर कुठला असा मोठा नेता दिसत नाही, त्यामुळे लोकांना असं विरोधकांचं असं म्हणणं आहे की एकनाथराव जाधव यांच्यावरती आम्ही काही बोलणारच नाही, कारण त्यांचे तिथपर्यंत मताधिक्य नसणार आहेत, त्यामुळे त्यांना चर्चेत घेत नाही.
मोठ्या नेत्याची व्याख्याच काही समजली नाही, कारण नेता ही जनता घडवत असते, नेता काही नेता घडत नाही. आता माझ्या हातात आम्ही समजा मोठे कपडे घातले, मोठ्या गाड्या घेतल्या, लोकात जाऊन बसलो, हे केलं, पण त्याच्या पाठी ज्याच्या पाठीमागे जनता आहे तो ना तो मोठा आहे, याच्यापेक्षा नेता कोणीच मोठं नाही. जनता आणि सर्वसाधारण नेते जे ते आता जे स्टेजवर बसलेले, कोणाच्याही स्टेजवर असो, पण तीन नंबरचे जे ना तेच नेते, एक नंबरवाल्याच्या पाठीमागे त्यांचे घरचे लोक बी नाही.
तर मित्रांनो, आपल्यासोबत गणपत शर्मा जे आहेत, शेवटी जाता जाता तुम्हाला शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं गाव खेड्याकडं अनेक गोष्टी शेतकऱ्यांना असेल, लाडकी बहीण योजना असेल आणि इतरही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कुठल्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या आणि कुठल्या झाल्या नाही, काय वाटतं तुमच्या नजरेतून? तुम्ही ग्रामीणमधून आहात.
विकास नावाची वस्तू काहीच झाली नाही. शेतीच्या खूप मोठ्या समस्या आहे, ग्रामीणच्या पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, रोड रस्त्याची ही समस्या आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट का लोकांच्या भावना जाणून घेणारा नेता आजपर्यंत एकनाथ जाधव कोणी झाला नाही. विनायकराव अण्णाच्या नंतर हेच आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये गणपती शर्मा होते, जे एकनाथराव जाधव जे आहेत त्यांच्या सोबत काम करतायत आणि एक त्यांचे सहकारी म्हणून चर्चेत आहेत. तर शर्माजींनी व्यक्त केलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.